सांगली डिजिटल युगात स्मार्टफोनद्वारे ऑनलाईन व्यवहार करण्याचे प्रमाण वाढत आहे. सध्या जग कृत्रिम बुद्धिमत्ता AI युगात पाऊल ठेवत असून त्यासाठी फार काळजी घ्यावी लागणार आहे. फसवणुकीचे स्वरूप बदलले आहे, यासाठी जागरूक असणे आवश्यक असून मोबाईल वापरताना सतर्क राहावे, असे आवाहन अप्पर जिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांनी केले. Shrimati Putalaben Shah College of Education, Sangli येथे 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिनानिमित्त आयोजित कार्यशाळेमध्ये ते बोलत होते. कार्यशाळेत जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष फुलके, सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी रुपाली सोळंके, प्राचार्य डॉक्टर BP Marje, advocate Dhanyakumar Dhawate, doctor Viraj Kholkumbe, doctor Gyanchandra Patil यांच्यासह ग्राहक चळवळीचे कार्यकर्ते, विद्यार्थी, जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. ग्राहकांचे हक्क व त्यांच्यासाठी असणाऱ्या कायद्यांची माहिती सर्व लोकांच्यापर्यंत पोहोचावी या हेतूने जागतिक ग्राहक दिन साजरा करण्यात येत असल्याचे सांगून अप्पर जिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे म्हणाले, ग्राहकांचे हक्क सर्वांना माहिती असणे आवश्यक आहे. मोबाईल वापरताना सुरक्षितता बाळगावी. वस्तू खरेदी करताना त्या वस्तूची गरज किती आहे, ती किती टिकेल, पर्यावरणाच्या दृष्टीने ती पूरक आहे का, याचा विचार करणेही गरजेचे असल्याचे ते म्हणाले. विविध वस्तू खरेदी करताना किंवा एखाद्या गोष्टीचा विमा उतरवताना त्याच्यातील अटी व शर्तींची संपूर्ण माहिती करून घेणे आवश्यक आहे, असे अधोरेखित करताना त्यांनी स्वानुभव सांगितला. या वर्षीचे ग्राहक दिनानिमित्ताचे शाश्वत जीवनशैलीकडे एक न्याय संक्रमण, a just transition to sustainable life हे घोषवाक्य आहे. या अनुषंगाने डॉक्टर विराज खोलकुंबे यांनी उदाहरण देऊन सविस्तर मार्गदर्शन केले. शाश्वत जीवनशैली जगण्यासाठी आपल्या गरजा कमीत कमी ठेवा. अधिक अपेक्षा न करता आनंदाने जगावे. आपले उद्दिष्ट ठेवावे, पण त्याच्या किती मागे लागावे याचा त्याचा त्याने विचार करण्याची गरज आहे. स्वतः काय करायचे ते ठरवावे व स्वतःच्या मर्जीने जगावे. खाणे, कपडे, दैनंदिन उपक्रम व विचारावर आपली जीवनशैली दिसते. सध्या स्मार्टफोनच्या वापरामुळे आपल्याला तातडीने कोणतीही माहिती मिळते, पण त्याचा व्यवस्थित वापर करावा. ग्राहक म्हणून व्यवस्था बदलण्याची ताकद ग्राहकांमध्ये आहे. त्यासाठी नागरिकांनी सदैव जागरूक राहणे आवश्यक असल्याचे ते यावेळी म्हणाले. ॲडव्होकेट धन्यकुमार धावते यांनी ग्राहक संरक्षण कायदा तुलनात्मक अभ्यास या विषयावर सखोल मार्गदर्शन केले. ग्राहकाची फसवणूक झाल्यास तो ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडे तक्रार करू शकतो. जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडे 50 लाख रुपयेपर्यंत, राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडे 50 लाख ते 2 कोटी रुपयेपर्यंत व 2 कोटीच्या वर राष्ट्रीय ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडे तक्रार करू शकतो. यासाठी ग्राहकांनी संबंधित वस्तूबाबतचे बिल, वॉरंटी, गॅरंटी जपून ठेवावे, असे त्यांनी सांगून त्यांनी कोणकोणत्या गोष्टीबाबत ग्राहक तक्रार न्यायालयामध्ये दाद मागता येते याची सविस्तर माहिती दिली. ग्राहक संरक्षण कायद्याचा योग्य वापर करून लाभ घ्यावा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. डॉक्टर ज्ञानचंद्र पाटील म्हणाले, ग्राहक चळवळ पुढे नेण्यासाठी सर्वांनी डोळस होऊन लिहिते व्हावे, झटावे, जेणेकरून ग्राहकांना न्याय मिळेल. प्रारंभी दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविकात सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी रुपाली सोळंके यांनी ग्राहक दिनाचा हेतू विशद करून उपस्थितांचे आभार मानले. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयाच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात ई शिधापत्रिकेचे वितरण करण्यात आले.